Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. मी देशभक्त आहे, अंधभक्त नाही. उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना प्रत्युत्तर. राज ठाकरेंवरही घणाघाती हल्ला. कुठलं पद नको, माझा बाप अचानक निघून गेला, त्याचं स्वप्न मला पूर्ण करायचंय. पंकजा मुंडे. धुळ्यात शेतातल्या घरातच चालवायचा बनावट देशी दारूचा कारखाना, पोलिसांचा छापा. अमरावती शहरात विविध ठिकाणी असलेले निर्माल्य गोळा करून धरणी मातेला अर्पण. महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे, आदित्य ठाकरे. महाविकास आघाडी वालो तुम्ही मारा गप्पा, निवडून येईल हेमंत अप्पा, रामदास आठवले. नागपूरमध्ये जुन्या वादातून कॅब चालकाची चाकूने भोसकून हत्या. ईडी सीबीआय हे नको असेल तर वंचितला मतदान करा, प्रकाश आंबेडकर. सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता रोखीने, पुणे महापालिकेच्या सुमारे 16,000 कर्मचाऱ्यांना लाभ. सोलापूरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा घेताना छापा टाकून दोघांना पकडले, गुन्हा दाखल. पुणेकरांना जलधारांनी दिलासा, सकाळपासूनच्या प्रचंड उकाड्यानंतर जलधारांनी दिलासा. रत्नागिरीत 3 महिन्याच्या बाळाची 60,000 खरेदी, 5 जणांवर गुन्हा दाखल. भ्रष्ट परिवाराच्या विरुद्ध मशाल जिंकणार, आदित्य ठाकरे यांचा विश्वास. पाकिस्तानात निघून जा आणि तिथे मुस्लिमांना आरक्षण द्या, सीएम शर्मा यांचा लालू यादवांवर निशाणा. अमेठी पोलिंग बूथ कॅप्चर करणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याकडून हरले, स्मृती इराणींचा घणाघात. ठाणे जिंकून बालेकिल्ला सिद्ध करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन. उद्धव ठाकरे मानसिक आजारी आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांचा नाशिकात ठाकरे यांना टोला. कोल्हापूरमध्ये टेम्पोच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू, हेल्मेट नसणे बेतले जीवावर. आधी पाया पडते पदर पसरते म्हणणारे आता गुरगुरत आहेत, जरांगेंची मुंडे बहीण भावांवर टीका. बुलढाण्यात विजेच्या धक्क्याने युवकाचा मृत्यू. तुमच्या मतदानातून भुरट्याला त्याची जागा दाखवून द्या, मिहीर कोटेंचा निशाणा. पुण्यात ट्रेडिंगमध्ये नफा मिळवण्याचे आमिष दाखवून महिलेला 28 लाखांचा गंडा.
म्हापसामध्ये कारागृहातील कैद्याकडून अधीक्षकांना अटकाव आणि धमकी, गुन्हा दाखल. होर्डिंग धारकांना लातूर मनपाची डेडलाईन, गुन्हे दाखल करणार. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.